तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एकदम झटपट होणारी, अवघ्या 10 मिनिटात आणि कुठलीही पूर्वतयारी न करता होणारा नाश्ता जो आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता कुठलाही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करते. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीक जाड असला तरी चालेल आणि थोडंसं दही घालत आहे. इथे कुठल्याही प्रकारचं मेजरमेंट मी घेतलेलं नाही, कारण माझं कुकिंग चॅनल नाही, व्लॉगिंग चॅनल आहे. पण जे काही मी माझ्या डेली लाईफमध्ये करत आहे ते सर्व इथे या चॅनलवरती अपलोड करत जाईल. आणि दही घातल्यानंतर थोडंसं जिरं घातलं, जिरं तुम्ही शेवटी घातलं तरी चालेल, आणि चवीनुसार मीठ, कारण हे सर्व साहित्य जे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि पाहिजे तेवढं पाणी घ्यायचं आणि थिन असा पेस्ट बनवून घ्यायचा. आता या मिश्रणामध्ये थोडीशी चवीसाठी जे आहे साखर घालायची, तुम्ही स्किप केली तरी चालेल. 2 छोटे चम्मच तेल टाकायचं, ज्यामुळे नाश्ता जे आहे सॉफ्ट आणि स्पॉन्जी होण्यास मदत होते. जेव्हा आपण केक, ढोकळा असे काही प्रकार बनवतो तेव्हा आवर्जून आपण त्यामध्ये तेल घालतोच. तेल घातल्यानंतर हे मिश्रण जे आहे एकाच डायरेक्शननी छान असं फेटून घ्यायचं आणि शेवटची स्टेप असते इनो टाकायची. पण इनो टाकायच्या आधी पूर्वतयारी करून ठेवायची. ज्या भांड्यामध्ये आपण हे मिश्रण टाकणार आहोत त्याला तेल लावून ठेवायचं किंवा तुमच्याकडे बटर पेपर असेल त्याचा वापर तुम्ही करू शकता. तर या भांड्याला मी तेल लावून घेतलं होतं. जे काही मिश्रण आहे या भांड्यामध्ये टाकून घेतलं. आणि आणखी पूर्वतयारी म्हणजे आपल्या गॅसवरती भांडं आपण आधीच ठेवायचं, त्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं आणि हो, एक जी कढी असते आपल्या स्वयंपाकघरात ती कढई ठेवायची आणि त्यावरती हे भांडं ठेवून घ्यायचं, म्हणजे पाणी जे आहे ते वरती येतं, कारण उकडल्यावर ते आपल्या भांड्यामध्ये जाणार नाही आणि नाश्ता खराब होणार नाही. तर पाहिजे तशी आकाराची जी ताट आहे किंवा पातली तुमच्याकडे जे काही असेल ते झाकायचं आणि 15 मिनटं याला अजिबात उघडून बघायचं नाही, कारण कुठलाही इनो किंवा सोडा टाकल्यावर नाश्ता 15 मिनटाच्या आधी होतच नाही बेक. त्यामुळे थोडासा पेशन्स ठेवायचा आणि 15 मिनटं त्याच्याकडे लक्षसुद्धा द्यायचं नाही आणि गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. आता आपला रव्यापासून बनणारा ढोकळा म्हणा किंवा वेगळं काही नाव तुम्हाला द्यायचं असेल तर देऊ शकता. तो तयार होईपर्यंत इकडे मी चटणी बनवत आहे, ज्यासाठी मी कोथिंबीर वापरलेली आहे, फुटाण्याची डाळ वापरलेली आहे, त्यानंतर मिरची, थोडंसं आलं, 1-2 लसणाच्या पाकळ्या आणि त्यानंतर इथे मी भुजिया शेव वापरलेली आहे. दुसरी कुठली शेव असेल तुमच्याकडे ती तुम्ही वापरू शकता. आणि हां, ही शेव मी पहिल्यांदाच चटणीमध्ये वापरत आहे. आता याची टेस्ट कशी येते ते मी तुम्हाला शेअर करणारच आहे. आणि थोडंसं दही वापरायचं आणि चवीनुसार मीठ आणि हे सर्व छान बारीक करून घ्यायचं. आता जेव्हा आपण दही वापरतो ना, मला थोडंसं असं शंका येते आणि एक दोनदा मला वाटलंसुद्धा की जेव्हा आपण जास्त वेळसाठी ही चटणी ठेवतो ना, त्यामध्ये आंबटपणा खूप जास्त येतो. जर का आपल्याला सायंकाळपर्यंत चटणी ठेवायची असेल ना, तर मग दही स्किप केलेलंच चालतं.
नाश्ता रेडी करता करताना मुलीचीसुद्धा तयारी अधामधात करावी लागते. तर ती तिची ती रेडी होत आहे तोपर्यंत तिला दूध दिलेलं आहे आणि थोडं मधामध्ये ना मी तिला दूध देणं अवॉइड केलं, कारण अर्धा लिटरच जे आहे मी दूध घेत होती आणि त्यामध्ये मग कुणाकुणाचं होणार म्हणून देतही नव्हती आणि तिने पिणंसुद्धा बंद केलं होतं. पण माझ्या लक्षात आलं नाही, कॅल्शियमची जी कमी आहे मुलांना, केस गळती किंवा आणखी काय काय प्रकार ते या दुधामुळे सुद्धा होत आहे, दूध न दिल्यामुळे. तर म्हणून मी आता रोज डेली जे आहे तिला दूध देणं चालू केलेलं आहे. दूध आणि बिस्किट किंवा मग एक पोळी भाजी असं सुद्धा ती शाळेत खाऊन जात असते. आता इथे मी व्हिडिओ चालू करून ठेवला, तिला माहितीसुद्धा नाही, कारण तिच्या स्कूलमध्ये स्किट आहे, त्यासाठी ती तिथे स्वतःचाच मेकअप जी आहे स्वतः करून घेत आहे. एकदम नॉर्मल मेकअप, जस्ट फाउंडेशन, कॉम्पॅक्ट, काजळ आणि लिपस्टिक. तर म्हटलं तुझं तू रेडी होत जा. तर आता ती शिकते आहे की हळूहळू तिचं ती करते आहे. तर या प्रकारे माझी चटणीसुद्धा छान तयार झालेली आहे. खूप घट्टही नाही, खूप पातळही नाही, आपल्याला जशी कन्सिस्टन्सी पाहिजे असते त्यानुसार मी ठेवलेली आहे. आता या चटणीला आपण तडका वगैरे काही देत नाही, नॉर्मलच खायची असते. इथे माझा रवा ढोकळा किंवा तुम्ही वेगळं काही नाव द्या तो तयार झालेला आहे. फक्त याला रूम टेम्परेचरवर यायसाठी जे आहे 10 ते 15 मिनटं लागणार आहे आणि थंड झाल्यानंतरच हा भांड्यातून बाहेर काढायचा, नाहीतर तो व्यवस्थित बाहेर निघणार नाही. आणि माझा जो रवा ढोकळा आहे तो थंड झालेला आहे. तर आता इथे चाकूच्या सहाय्याने असं बाजूनी जे आहे आपण कट करून घ्यायचं, म्हणजे तो पटकन बाहेर निघेल आणि छान व्यवस्थित बाहेर निघलेला आहे. तुम्ही बघू शकता त्रिकोणी आकारामध्ये मी याला कट करून घेत आहे आणि खरंच सांगते खूप जास्त स्पॉन्जी बनलेला आहे. आणि ही सर्व कमाल जी आहे आपण त्यामध्ये तेल घातलं होतं आणि इनो घातलं होतं याची आहे. आणि हा नाश्ता तुम्ही चटणीसोबत असाही खाऊ शकता प्लेन, पण जर का आणखी चटपटीत तुम्हाला पाहिजे असेल तर एका पॅनवर थोडंसं तेल लावा आणि आपल्याकडे पावभाजी मसाला असतो किंवा आणखी काही चटपटीत मसाला असेल तो या पॅनवरती टाकायचा आणि छान असे ते ढोकळा आहे ते यावरती छान भाजून घ्यायचे, म्हणजे चटपटीतपणा येईल, खाताना मजा येईल. इन्स्टंट असा रवा ढोकळा बनवून तयार आहे खायसाठी. आणि चला वेळेत झाला नाश्ता तयार आणि व्हिडिओसुद्धा शूट करून झाला, याचं खूप जास्त मला समाधान आहे. आणि तुम्ही बघू शकता किती स्पॉन्जी झालेला आहे आणि कुठलीही तयारी मला एका दिवशी आधी करायची गरज पडली नाही, एकदम वेळेवर केलं. फक्त थोडा मला आज उठायला उशीर झाला, त्यामुळे जी गडबड झाली आहे व्हिडिओमध्ये त्यासाठी एकदम सॉरी. थोडासा लाईटचा प्रॉब्लेम अधामधात येत होता आणि पिल्लूसुद्धा मग मधामधात करत होता. इथे निर्मयचा टिफिन जो आहे तो व्यवस्थित असा पॅक केला.
आणि निर्मईला रेडी करून जे आहे शाळेत पाठवलं. चला तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुमच्यासाठी नवीन आहे का की याआधी तुम्ही सुद्धा ट्राय केलेला आहे, मला कमेंटमध्ये सांगा. आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्रिप्शन एकदम फ्री आहे. आणि कमेंटमध्ये तुमचं मत लिहून कळवा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.